तर तलाठी तात्यांना मी सकाळपासून फोन केले दोनदा, तर ते रिसीव्ह करत नाही. आणि तलाठी तात्यांचं म्हणणं असं आहे का हे तुमचं जो जुन्या काही नुकसानी तुम्ही आता सांगता, असं गैर चुकीचं काहीतरी माहिती देत आहे. कुठल्या राजकीय दबावापोटी बोलताय का ते कोणाच्या अंडर प्रेशर काम करताय हे मला माहित नाही, पण ते चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्याशी व वेगळ्या पद्धतीनं हे करताय, जाहीर करताय. आम्ही आपल्या चॅनलचे आभार मानतो. तुम्ही आमच्या इतक्या लांबून वेळ काढून आमच्यासाठी आले, आमची जी गाऱ्हाणं आहे ते तुमच्यापर्यंत घेतलं आणि शासनापर्यंत पोहोचवशाल अशी आम्हाला अपेक्षा तुमच्याकडून आहे. आम्ही तुमचे आभार मानतो.
गांगुर्डे सर, नक्कीच आम्ही तुमचे शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवायची नक्कीच कोशिश पोलीस डायरी वादळ न्यूजच्या वतीने आम्ही करू. 100% काय 1001% करू. तर आज हे श्याम गांगुर्डे जे शेतकरी यांचं म्हणणं आहे का मुख्यमंत्री साहेब, कृषी मंत्री साहेबांनी कळकळीने लक्ष घालावा आणि 24 तास जे अधिकाऱ्याला जी ड्युटी दिलेली ती चांगल्या पद्धतीने बजावा आणि या घटनेचा पंचनामा व्हावा. तर आज या सरकारकडे काय मागणी तुमची? आज ठिकठिकाणी जे आंदोलन चालू आहे ओला दुष्काळासाठी, याविषयी काय बोलणार?
सर, ओला दुष्काळ खरोखर जाहीर केलेला पाहिजे. शेतकरी एकदम प्रचंड हालावस्थेत आहे, वाईट परिस्थितीत आहे. शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीचा सर्व शेती पिकांचं नुकसान आहे, घरांची पडझड आहे, त्याच्यानंतर म्हणजे जनावरांचे गोठे, सगळ्या ठिकाणी नुकसानी झालेले आहे. तर त्या बाबतीत सरकारनं 100% विचार करून ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे.
घटनेच्या ठिकाणी अधिकारी हा लवकर पोहोचत नाही. शेतकऱ्यांनी अर्ध्या रात्री जर फोन केला, वारा तुफान जास्त पाऊस असल्या कारणाने त्या ठिकाणी पडझड झाली, जीवितहानी झाली, तिथे अधिकारी पोहोचत नाही. तर हा अधिकारी नेमका मग पगार घेतो कशाचा, असं शेतकऱ्याचं म्हणणं होतं, यावरून दिसून येतंय. तर अधिकारी जे आता काही जे आश्वासन दिलेलं आहे का, फोन लागलाय का तुम्हाला?
फोन लागला, फोन रिसीव्ह केला. काल रात्री पण अभिजित पाटील आमचे सर्कल मंडळ अधिकारी आहे, त्यांनी रात्री फोन रिसीव्ह केला. ते झोपेत असताना फोन रिसीव्ह केला. त्यांनी सांगितलं सकाळी 10 वाजेपर्यंत तुमच्याकडे आमचे पंचनाम्याला तलाठी तात्या, गाव कामगार तलाठी येतील.
आपण बघतो या ठिकाणी नुकसान या श्याम गांगुर्डे शेतकऱ्यांचं दिसून येते आणि भिंत पडले, शेड पडलेले, तरी पण सुद्धा जे शासकीय अधिकारी आहे, ग्रामपंचायतीचे असेल का तहसील कार्यालयाचे असतील, ते सांगता का आम्हाला तुम्ही चुकीचा संदेश देतात आणि चुकीची माहिती देतात. जर आखोदे का आला आपण इकडे बघतोय का या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. तर या भविष्यातल्या ज्या होणाऱ्या घटना ज्या आहे, शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या या अशाच कारणाने होत राहतात, तर या कुठेतरी थांबल्या पाहिजे असे या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि दुष्काळ, ओला दुष्काळ हा जाहीर करावा आणि आम्हाला लवकरात लवकर हा पंचनामा करून आम्हाला भरपाई द्यावा. पण अधिकारी मुजोर तोंड लपून फिरत आहे आणि राजकीय दबाव पोटीखाली श्याम गांगुर्डे यांचं म्हणणं आहे की इथं यायला धजावत नाही.
स्थळी ठिकाणी पंचनामा करत नाहीये, फक्त उडवडीची उत्तर देतात पण येत कोणी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर अजूनपर्यंत कोणी आलं का अधिकारी?
तो कुठल्याही प्रकारचं कुणी आलं नाही. त्याच्यानंतर फोन पण ते सकाळी मी मला आजचं आश्वासन दिलं होतं का त्यांनी या 10 वाजेपर्यंत येतील, तर मी 10 वाजेपर्यंत 2 टाइम कॉल करून बघितले, ते कॉल रिसीव्ह करत नाही. आता सर्कल साहेबांनी फोन रिसीव्ह केला, तुमचा फोन रिसीव्ह केला होता, तर तुमच्याशी काय बोलणं झालं मला माहित नाही, पण तुम्ही बघा ते जनावर सुद्धा बाहेर बांधलेले आहे.
हो.
यदा कदाचित आणखी अवकाळी जर काही जर झालं, वेळेप्रसंगी काही अतिवृष्टी जर झाली तर ते जनावर बघा, त्यांची परिस्थिती दाखवत तुम्हाला. की चला माझ्या बरोबर, ते बघा तिथं जनावर बांधलेले.
हा, हे आता आपण बघू जनावर बांधलेले ते शेतकरी दाखवतात. आज आपण चांदवड तालुक्यातील रापली गाव या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आपलं नाव काय सर?
मी एक सर्वसाधारण शेतकरी श्याम फकीरा गांगुर्डे, राहणार रापली.
गांगुर्डे या शेतकरी बांधवांनी आज या ठिकाणी पोलीस डायरी न्यूजला बोलवले त्यांची समस्या मांडण्यासाठी. तर आपण काय सांगाल, काय झालं इथं?
सर, इथं माझं शेड पडून पावसामध्ये 6-7 दिवस झालेले, माझं शेड पडलेलं आहे. त्याच्यामध्ये गायींची व्यवस्था होती. आम्ही तेवढ्या वाईट परिस्थितीत त्या गायी बाहेर काढून साईडला बांधलेलं आहे. शेड पडलं 6-7 दिवसापासून कुठलाही अधिकारी कुठल्याही पद्धतीची दखल घ्यायला तयार नाही आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांना संपर्क साधला का?
वारंवार संपर्क साधला.
तहसीलदार साहेब, ग्रामसेवक, गाव कामगार तलाठी यांना साधला का?
नाही, तहसीलदार नाही आम्हाला. आम्ही गाव कामगार तलाठी, सर्कल अधिकारी इथपर्यंत नम्र होते, इथपर्यंत आम्ही संपर्क साधला, पण वेळोवेळी त्यांनी कधी उत्तर दिले, आता हे कधी फोन नाही रिसीव्ह करती आणि कुठल्या प्रकारची दखल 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 घेत नाहीत.
मदत झाली नाही. म्हणजे आजपर्यंत आता साधारण किती दिवस झाले या गोष्टीला?
हे 7 दिवस झाले, 7 ते 8 दिवस झाले सर. याच्यात आतापर्यंत त्यांनी ढुकून सुद्धा पाहिलं नाही.
हा,
शिवाय बोलता का रात्रीची झोप खराब करता का, 10 वाजता फोन करता, 9 वाजता फोन करता.
म्हणजे आजपर्यंत या 7-8 दिवसामध्ये पंचनाम्याला एकही अधिकारी आला नाही का?
नाही नाही नाही, कुठलंही कोणी आलं नाही. त्याच्यानंतर हे बघा आमच्या गायी त्या बाहेर बांधलेल्या आहे.
काही जनावर दगावलेत का?
नाही, दगावले नाही, सुधारणा आम्ही
हा, तर या शेड मध्ये शेड पडायचं असताना जनावर मध्ये होते का बाहेर कसं?
मध्ये मध्ये होते, पण आम्ही आमचा जीव धोक्यात घालून जनावर बाहेर काढलेले आणि तुम्हाला दाखवतोय ती परिस्थिती. समोर बाहेर बांधलेले बघा जनावर, ती भीती वाटते अजून हे शेड कधी खाली येऊ शकतं, याच्यासाठी काहीतरी उपाययोजना म्हणून ते हे बघा परिस्थिती तुम्ही सर्व कशी दिसते, ते जनावर पण साईडला बांधले.
तुम्ही इकडे पाहून बोला. हा, तरी साधारण तुमचं शेड पडलेल्याचं, भिंती पडलेल्याचं साधारण किती नुकसान झालं असेल, किती पैशाचं?
सर आता अंदाज तर नाही, पण सरासरी 50-60 हजार रुपये त्याला सर्व उभा करण्यामध्ये लागू शकतं, एवढा खर्च आहे. आणि आजच्या परिस्थितीत कुठली शेतकऱ्याला 1 रुपयाची काही कमाई नसताना काय करू शकतो शेतकरी?
जर मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले का 24 तास शेतकऱ्यांची सेवा करा, त्यांचं ऐका रात्रंदिवस, तर मग आज एकही अधिकारी इथं आला नाही का?
ऐकती तर नाहीच नाही, पण त्यांचं म्हणणं का रात्री रात्री फोन कर, तुम्ही 9-9 वाजता झोपेतून उठवता आम्हाला, तर त्यांच्या अशा अशा प्रतिक्रिया आहे सर.
सध्या बसलेल्या सरकारकडे काय मागणी तुमची, काय वाटतं तुम्हाला अधिकारी काम नाही करत इथं?
मग अधिकाऱ्यांनी कमीत कमी पंचनामा करणं गरजेचं आहे. मंजूर होईल नाही होईल उद्याचा जो नंतरचा भाग आहे शासनाचा, तो काय करायचा ते, पण वस्तुस्थितीत दाखवली पाहिजे सर. आम्हाला गव्हर्नमेंटचं अनुदान नाही भेटलं किंवा कोणी काही चुकीची माहिती सांगत असेल त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आम्हाला जे बँकावाले जाम करते किंवा आमच्याकडे काही सावकारी आहे, तर अशा लोकांचा कमीत कमी थोडा धीर याच्या बाबतीत आम्हाला धीर भेटेल का, अशी नुकसान झालेली ती तर जनतेसमोर मांडली गेली पाहिजे कमीत कमी. आमची
असं यांच्या या श्यामभाऊ गांगुर्डे यांच्या म्हणून असं म्हणणं येतं का बा बँकवाले काही कर्जबाजारी, तर अशामुळे शेतकरी हा कुठे ना कुठे रोज हा आत्महत्या करतोय परेशानीने. या ठिकाणी तरी मला असं वाटतं का मुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी यांनी लवकरात लवकर याचे काळजीपूर्वक लक्ष घालून ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं असेल पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर त्यांची मदत द्यावी आणि शेतकऱ्यांसाठी जे अधिकाऱ्यांना जो आदेश दिलेला आहे तो पार पाडावा, अशी श्याम गांगुर्डे शेतकऱ्याची मागणी आहे. हा, तर हे आपले जनावर आहेत का?
हो, हे या शेड मध्ये आता.
या शेडमध्ये होते, बाकीचे जनावर बाहेर आहेत का इथे?
हो हो, बाहेर बाहेर इथंच इथं.
इथंच आहे. तर जनावरची अशी अवस्था आहे आणि ही दुरावस्था बघून एक लाजीरवाणी गोष्ट आहे. काही महाराष्ट्र शासन शेतकऱ्याकडे लक्ष देत नसल्यामुळं जागोजागी ठिकठिकाणी कर्जबाजारी होऊन शेतकरी हा आत्महत्या करतो. हेच हे श्याम गांगुर्डे यांचं सांगणं आहे की कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि तुमच्या भोवती जे झालेलं आहे आता हे प्रत्येक ठिकाणी जे होतंय याविषयी काय बोलणार?
हो, हे प्रत्येकाचा पंचनामा झाला पाहिजे. शेतकरी कोणी असू द्या, तो प्रचंड अडचणीत आहे, तो कोण आहे काय आहे त्याच्याशी काही हे नाही, पण त्याची ज्याची ओरिजिनल नुकसान झालेली जी हानी, त्या बाबतीत कमीत कमी सरकारनं सरसकट पंचनामे तर केले पाहिजे. हे सरसकट पंचनामे शासनाचे आदेश असताना हे सांगता का तुम्ही चुकीचं सांगता, चुकीची माहिती देता. आता ही नुकसान झालेली काही चुकीची दिसते का साहेब? तुम्ही डोळ्यानं बघा. तर जर या अशा नुकसानीला नाकारून पडत असेल तर काय करायचं?
जर पोशिंदाच जर टिकला नाही तर हा भारत देश कसा काय जगेल आणि मानवजात जनावरजात ही कशी काय जगेल? याच्यावर हे सिद्ध होतं का पोशिंद्याला जीवन ठेवायचं नाही असं या सरकारचं कट कारस्थान दिसून येतोय. कारण अधिकारी एकही स्थळी जागे दिसत नाही. आज 6-7 दिवस झाले तरी हा शेतकरी बिचारा आपला आपला बोंबलतोय अधिकाऱ्याच्या नावाने, तरी सुद्धा इकडे एकही अधिकारी फिरकत नाहीये. तर आज या ठिकाणी तुम्हाला काय आशा आहे, शेवटी काय हवंय?
आम्हाला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की ही आमची जी ओरड आहे ही कमीत कमी शासनापर्यंत पोहोचली पाहिजे. हे कुठंतरी शासनाच्या लक्षात आलं पाहिजे अधिकारी कोणत्या पद्धतीनं काम करतोय, अधिकारी काय पद्धतीनं काम करतोय, अधिकाऱ्यावर काही वचक राहिला.
शासनाने या शेतकऱ्यांचा आवाज ऐकावा, त्यांची ओरड ऐकावा, हीच त्यांची मागणी आहे. आणि जे गोरगरीब शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्यांचा पंचनामा होऊन त्यांना भरपाई वेळोवेळी मिळावा, हीच त्यांची अशी रास्त मागणी आपल्याला दिसून येते. Raju Nirbhavane, cameraman Rajesh Nirbhavane, police diary news.